आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवसापासून देव निद्रिस्त होतात असे म्हटले जाते. देवशयनी एकादशी व्रताची सुरुवात दशमी तिथीच्या रात्रीपासून होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकार्य आटपून व्रत संकल्प घ्यावा. विठोबाची मूर्ती आसनावर विराजित करून त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. पंचामृताने स्नान घालावं. नंतर देवाची धूप, उदबत्ती, दीप, पुष्प इतर सामग्रीने पूजा करावी. देवाला समस्त पूजन सामग्री, फळं, फुलं, सुकेमेवे, मिष्टान्न अर्पित करून मंत्रद्वारा स्तुती करावी. या व्यतिरिक्त शास्त्रात सांगण्यात आलेले सर्व नियम पाळावे. आषाढी एकादशी कथा. मृदुमान्य नावाच्या एका दैत्याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्याकडून वर मिळविला की त्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही. फक्त एका स्त्रीच्या हातून तो मरेल. या मृदुमान्याने या वराच्या जोरावर सर्व देवांना जिंकले आणि श्री विष्णू जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. उभयंतांच्या लढाईत श्री विष्णूंचा पराभव होऊन तो शंकराकडे गेला, पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाला होते. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. तेथे काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासाने एक देवी प्रसन्न उत्प उत्पन्न झाली. तीच एकादशी देवी होय. तिने नंतर देवांना अभय देऊन मृदुमान्याला ठार मारले. देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापांपासून मुक्त होतील. धन्यवाद.